सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 14 जानेवारी 2026. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका तारखा जाहीर. 5 फेब्रुवारीला मतदान तर 7 फेब्रुवारीला मतमोजणी. सातारा जिल्हा परिषद 11 पंचायत समिती निवडणुकीचा बिगुल वाजला असून गुरुवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून निकाल दिनांक 7 फेब्रुवारी रोजी लागणार आहे. सातारा जिल्हा परिषदचे 65 गट व पंचायत समितीच्या 130 गणात निवडणूक होणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारांना पोलीस चारित्र्य पडताळणी अनिवार्य. सातारा जिल्ह्यातील आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर निवडणूक लढू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी सातारा जिल्हा पोलीस दलाने एक महत्वाचे जाहीर आवाहन प्रसिद्ध केले आहे. ज्या उमेदवारांना या निवडणुकीसाठी आपले नामनिर्देशन अर्ज सादर करायचे आहेत, त्यांनी पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी विहित प्रक्रियेचा अवलंब करणे आवश्यक आहे. कापिल तालुका कराड येथील बोगस मतदानाविरोधातील गणेश पवार यांचे आंदोलन सुरू. आज आंदोलनाचा 100वा दिवस. कापिल तालुका कराड येथील मतदानाविरोधात सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी कराड तहसील कार्यालयासमोर आंदोलन केले आहे. आज बुधवारी या आंदोलनाला 100 दिवस पूर्ण होत आहेत, तरी या आंदोलनाची प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे त्यांनी संताप व्यक्त करत हा लढा असाच सुरू ठेवण्याचा मानस व्यक्त केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी, या मागणीवर ते ठाम आहेत. कार्यकर्ते लाचार झाले तर समाजाला दिशा कोण देणार? खासदार नितीन पाटील. सातारा जिल्ह्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि स्वर्गीय किसनवीर यांच्यासारख्या दूरदृष्टी नेत्यांचा वारसा लाभला आहे. त्यांच्या विचारातून सामान्य कुटुंबातील असंख्य कार्यकर्ते घडले आणि त्यांनी समाजासाठी मोठे योगदान दिले. मात्र सध्याच्या काळात राजकारणी दिशा बदलत असून पैशाभोवती केंद्रीय राजकारणामुळे कार्यकर्ते लाचार होत चालले आहेत, अशी खंत सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन खासदार नितीन पाटील यांनी व्यक्त केली. जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सवाचे 14 ते 16 जानेवारी कालावधीत आयोजन. जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सवाचे 14 ते 16 जानेवारी या कालावधीत पोलीस कवायत मैदान सातारा येथे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा महिला व बालकल्याण विकास अधिकारी शिल्पा पाटील यांनी दिली. या बालमहोत्सवात विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार असून विजेता ठरलेल्या विजयी व उपविजयी संघांना शील्ड, ट्रॉफी, स्पर्धकांना प्रमाणपत्र व मेडल देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येणार आहे. नियम पाळत आणि पर्यावरणाचे भान ठेवत पतंगोत्सव साजरा करा. मकर संक्रांतीच्या सणानिमित्त पतंग उडवण्याचा उत्साह शिगेला पोहोचतो. मात्र या आनंदाला नायलॉन मांजामुळे गेल्या काही वर्षांपासून कालबोट लागत आहे. बंदी असून अनेक ठिकाणी नायलॉन मांजाचा वापर पतंग उडवण्यासाठी केला जातो. संक्रांतीचा सण आनंदाचा असावा, अविचाराने कुणाच्या जीवावर बेतणारा नव्हे. परंपरा जपत, नियम पाळत आणि पर्यावरणाचे भान ठेवून पतंगोत्सव साजरा करणे हीच खरी सणाची भावना आहे. कटगुण तालुका खटाव येथे ट्रॅक्टरच्या धडकेत दुचाकीस्वार ठार. कटगुण तालुका खटाव गावच्या येथे ट्रॅक्टरने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना घडली आहे. प्रथमेश बाळू यलमार, वय 23, राहणार भंडारी शेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर हा त्याच्या दुचाकीवरून वडूजकडून पुसेगावकडे निघाला होता. कटगुण तालुका खटावगावच्या हद्दीत वडूजकडून पुसेगावला जाणाऱ्या मार्गावर खातगुण फाटा येथे ट्रॅक्टर चालक रवींद्र सुरेश गाडेकर, वय 21, राहणार लिंबागणेश, तालुका बीड, जिल्हा बीड यांनी त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर निष्काळजीपणे चालवून समोर येणाऱ्या दुचाकीस धडक दिली. यामध्ये प्रथमेश यलमारचा जागीच मृत्यू झाला. कृष्णा पुलावरील संरक्षण जाळ्यांसाठी आमरण उपोषण सुरू.
कराड शहरानजीक असलेल्या कृष्णा पुलाच्या दोन्ही बाजूला संरक्षक जाळं बसवाव्यात या मागणीसाठी रक्षक प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष मनोज माळी यांनी मंगळवारपासून कराड येथील प्रशासकीय इमारतीसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. आंदोलन सुरू केल्यानंतर रक्षण प्रतिष्ठान कार्यकर्त्यांनी उपोषणस्थळी मोठी गर्दी केली होती. वडूज भूमी अभिलेख कार्यालयात दलालांचा सुळसुळाट, अधिकारी सुस्त, जनता त्रस्त. कंत्राटी कर्मचाऱ्यांची तर चक्क पाटीलगी, सामान्य नागरिकांची आर्थिक लूट थांबणार कधी? खटाव तालुक्याचे मुख्य केंद्र असलेल्या वडूज येथील भूमी अभिलेख कार्यालयाचा कारभार सध्या रामभरोसे चालला असून येथे येणाऱ्या सामान्य नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या आडमोठ्या धोरणामुळे सर्वसामान्यांना साध्या कामासाठी शेकडो हेलपाटे मारायला लागत आहे. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे कार्यालयात दलालांचे पेव फुटले असून गरिबांची उघडमाता लूट होत असल्याचे चित्र समोर येत आहे. लोणंदमध्ये दारू पिऊन झालेल्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू, 6 जणांविरुद्ध गुन्हा, दोघे जण ताब्यात. लोणंद येथील दारूच्या दुकानात मित्रांमध्ये किरकोळ कारणावरून झालेल्या वादाचे रूपांतर मारहाणीत होऊन त्यात एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी लोणंद पोलीस ठाण्यात 6 जणांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सूरज दिलीप जाधव वय 30, राहणार शास्त्री चौक लोणंद असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.